एकाच उड्डाणात एकशे चार उपग्रहांचं प्रक्षेपण करण्याचा इस्रोचा जागतिक विक्रम, राष्ट्रपती पंतप्रधानांसह सर्व स्तरातून इस्रोच्या शास्त्रज्ञांवर अभिनंदनाचा वर्षाव. उत्तर प्रदेश विधानसभा निवडणुकीसाठी दुसऱ्या टप्प्यातल्या मतदानाला सुरुवात, उत्तराखंडमध्येही एकोणसत्तर जागांसाठी आज मतदान. तामिळनाडूमध्ये शशिकला आणि पन्नीरसेल्वम या दोन्ही गटांकडून सत्ता स्थापनेचे दावे. खाण आणि इंधन उद्योगासाठी नेक्स्ट जेन राष्ट्रीय परिषदेचं आजपासून नवी दिल्लीत आयोजन, विज्ञान भवनात तीन दिवस होणार परिषद. बंगळुरू इथं अकराव्या आंतरराष्ट्रीय एरोस्पेस आणि डिफेन्स परिषद एरो इंडियाला एरो इंडियामध्ये तेजस, ध्रुव, रुद्र यासारख्या विमान आणि हेलिकॉप्टर्सचं प्रदर्शन. मानसिक रुग्णांसाठी राष्ट्रीय धोरण तयार करण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे केंद्र सरकारला निर्देश. समाजातल्या वंचित वर्गातल्या लोकांना मजुरी करण्यासाठी जबरदस्ती केल्यास केंद्र सरकार करणार कडक कारवाई. हृदयविकारात अतिशय महत्त्वाच्या असणाऱ्या स्टेंटच्या किमतीत पंच्याऐंशी टक्क्यांनी कपात. चालू आर्थिक वर्षात कर संकलनात सातत्यानं वाढ होत असल्याचं सरकारी आकडेवारीत जाहीर. राज्यात महापालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या आगामी निवडणुकांसाठी राजकीय पक्षांच्या प्रचारसभांचा धडाका, आरोप प्रत्यारोपांना उधाण. नियोजनबद्ध विकासासाठी भाजपा प्रयत्नशील, विरोधकांचे आरोप बिनबुडाचे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. लोकांना भूलथापा देण्यापलीकडे भाजपानं दुसरं काहीही केलं नाही, उद्धव ठाकरे यांचा प्रहार. राज्यात पंधरा जिल्हा परिषदा आणि एकशे पासष्ट पंचायत समित्यांसाठी उद्या पहिल्या टप्प्यातलं मतदान. दुसऱ्या टप्प्यात एकवीस फेब्रुवारी रोजी अकरा जिल्हा परिषदा आणि एकशे अठरा पंचायत समित्यांसाठी होणाऱ्या मतदानासाठी प्रशासन सज्ज, कडेकोट बंदोबस्त तैनात. अधिकाऱ्यांच्या बनावट सह्यांप्रकरणी औरंगाबाद महानगरपालिकेचे लेखा अधिकारी तसंच अनियमिततेच्या कारणावरून महावितरणचे पाच अधिकारी निलंबित.
अहमदनगर इथं दोन वेगवेगळ्या घटनांमध्ये विषारी दारूच्या बळींची संख्या पोहोचली सहावर, चार जण अत्यवस्थ, इतर सात जण रुग्णालयात दाखल.